फ्रेंड्स, मी Varsha तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर आज गणेश_जयंती आहे. तर आपले जे आहेत आराध्य दैवत सर्वांचं, अवघ्या महाराष्ट्राचं, त्यांची आज जयंती आहे. तर आमच्या गुरुदत्त कॉलनीमध्ये 2 गणेश मंदिर आहेत आणि सोसायटीमध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर दोन्हीही गणेश मंदिरात मी जाणार आहे आणि सोसायटीमध्ये पण जे महादेवाचं मंदिर आहे तिथे पण मी जाणार आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा. गुरुदत्त कॉलनीतील हे विघ्नहर्ता गणपती बाप्पा होते आणि हळदी कुंकू पण ठेवलेलं होतं कॉलनीमध्ये खूप मोठं. पुढे गेल्यानंतर पाहिलं तर इतकी सुंदर आकर्षक रांगोळी काढलेली होती, पण थोडीशी आता पुसलेली होती इकडून तिकडून जाताना. कलर कॉम्बिनेशन तर एकच नंबर दिसत होतं. थोडीशी लाईन होती, तर लाईनीमध्ये उभं राहून आम्ही दर्शन घेतलं बाप्पाचं. डेकोरेशन तर खूपच छान केलेलं होतं, बाप्पाचं रूप खूपच साजिरं गोजिरं दिसत होतं. त्यानंतर प्रसाद घेतला आम्ही आणि हळदी कुंकाला आलो इकडे हळदी कुंकू घेण्यासाठी. हळदी कुंकू, तीळ, गूळ, वाण सगळं काही दिलं पहा त्यांनी मला. आम्ही सर्वजणी बाप्पाचं दर्शन घेऊन आलो. त्याच्यानंतर आज पाटील मावशीकडे हळदी कुंकू होतं आमच्या सोसायटीतील, त्या 4th फ्लोअरवरती राहतात. मग तिकडे निघालो आम्ही सगळेजण. तर त्यांनी खूप सुंदर तयारी करून ठेवलेली होती. वाण, पान, सुपारी, फुलं, तिळगुळ सगळं काही हे पहा रेडी करून ठेवलेलं होतं. तर सगळ्याजणी जमा झाल्या. तर दर्शनाताई सगळ्यांना हळदी कुंकू, तिळगुळ, वाण देत होत्या. जमल्यानंतर एक सेल्फी तर होतोच. आणि तिथून शिवशक्ती चौकात आलो, तिथं पण गणपती मंदिर आहे, तिथं पण छान डेकोरेशन केलेलं होतं. तिथं पण बाप्पाचं दर्शन घेतलं. तर खूप मोठी पूजा केलेली होती हे पहा गणपती बाप्पाच्या इथे, तिथे पण. आणि महाप्रसादाचा लाभ पण होता. आणि पुढे पहा किती गर्दी झालेली होती चौकात. मग दर्शन घेतलं व्यवस्थित आणि पुढे महाप्रसाद चालू होता. मुलं म्हणली आई चल, मग गेलो पुन्हा एकदा अजून महाप्रसाद घ्यायला. तर सांबर भात शिरा असा महाप्रसाद असतो इथे पण, दरवर्षी असतो. तर मुलांना आवडतं असं पंगतीत बसून जेवायला. त्याच्यानंतर भाजी तर घ्यावीच लागते, रोज टिफिनसाठी प्रश्न पडतो. मग भेंडी घेतली.
वांगे घेतले, भाजी घेतली थोडीशी. तिथून आलो सोसायटीतील महादेवाच्या मंदिरामध्ये आणि सुरुवातीला नंदी महाराजाचं दर्शन घेतलं. तर या मुली पण दर्शन घेत होत्या पहा महादेवाचं. त्याच्यानंतर मी पण महादेवाचं दर्शन घेतलं, नमस्कार केला. म्हटलं आज गणेश जयंती आहे तर महादेवाचं पण दर्शन घ्यावं. वेदूच्या मम्मीने पण हळदी कुंकाला बोलवलं होतं. गडबडीमध्ये यायला थोडा उशीर झाला आणि खूप छान सजावट केलेली होती त्यांनी पण. आणि वेदूचं बोरन्हाण पण होतं. या सर्व गडबडीमध्ये ना वेदूचं बोरन्हाण मिस झालं पहा. मग त्यांनी हळदी कुंकू, पान, तिळगुळ, वाण सर्व काही दिलं पहा.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.